नमस्कार मित्रांनो, डबल OOAcademy Puneमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, कारागृह विभागाची जी जाहिरात आलेली आहे, या जाहिरातमध्ये जे पद एकूण पद आहेत तर प्रत्येक पदाची या ठिकाणी आपण आज शैक्षणिक पात्रता पाहणार आहे. त्यामुळे तुम्हाला जे पद असतील त्या सर्व पदासाठीची जी अपडेट्स आहेत ती इतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. खास करून मित्रांनो, या पदाची जी पात्रता आहे त्या पात्रता स्पेशल मी हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर मित्रांनो, पहिलं जे पद आहे, पहिलं पद आहे ते आहे लिपिक नावाचं. लिपिकचे टोटल एकशे पंचवीस पदं असून या ठिकाणी एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे या ठिकाणी यांचा पेमेंट बेस आहे आणि यांच्यासाठी फक्त कोणत्याही विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पात्रता या ठिकाणी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. कुठलंही या ठिकाणी जास्त हे दिलेलं नाही, फक्त कोणत्याही विद्यापीठ शाखेची पदवी पाहिजे. दुसरं आहे वरिष्ठ लिपिक, या ठिकाणी एकतीस पद असून एस एट पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर यांचं आहे. यांच्यासाठी सुद्धा कोणत्याही विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी परीक्षा यांना फक्त उत्तीर्ण पाहिजे. लक्षात ठेवा, लिपिक आणि वरिष्ठ लिपिक. नंतर आहे लघुलेखक निम्न श्रेणी चार, तर एस चौदा यांची जी श्रेणी आहे एकदम टॉपची श्रेणी आहे, पी एस आय लेवलची श्रेणी आहे. एस एस सी किंवा समतुल्य परीक्षा उत्तीर्ण, तसेच शॉर्ट हँड शंभर आणि मराठी आणि इंग्रजी टायपिंग फोर्टी यांना असणं आवश्यक आहे. नंतर आहे मिश्रक. तर मित्रांनो, मिश्रक हे जे पद आहे सत्तावीस पद आहेत एकूण. या ठिकाणी एस टेन याची श्रेणी असून एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे यांची एस टेन आहे, म्हणजे पुरवठा निरीक्षक सारखं पद आहे. एस एस सी आणि एच एस सी किंवा तत्सम औषध व्यवसायाची पदविका, म्हणजे या ठिकाणी डी फार्म किंवा बी फार्म. लक्षात ठेवा, औषध व्यवसायाची पदविका किंवा पदवी उत्तीर्ण आवश्यक आहे. तसंच पंजीकृत औषध व्यावसायिक म्हणून बॉम्बे स्टेट फार्मसी काउन्सिलला यांचं नाव नोंदणी असणं आवश्यक आहे. काय, तसंच या ठिकाणी औषध व्यावसायिक म्हणून या ठिकाणी बॉम्बे कौन्सिलला नोंदणी आवश्यक आवश्यक आहे. अनुभव असल्यास प्राधान्य या ठिकाणी देण्यात येत आहे. तर हे पद फक्त या ठिकाणी दहावी किंवा बारावीवर, ज्यांचं जुनी असतील तर दहावीवर, नवीन असतील तर बारावीवर या ठिकाणी बी फॉर्म किंवा डी फॉर्म असं या ठिकाणी औषध व्यवसायाची पदविका म्हणून त्या ठिकाणी त्यांनी केलेली असणं आवश्यक आहे. नंतर मित्रांनो, पाचवं जे पद आहे ते पद आहे शिक्षक. शिक्षक या पदाच्या बारा जागा असून एस एट यांची श्रेणी आहे. H S C H S C किंवा तत्सम शिक्षण पदविका उत्तीर्ण, म्हणजे या ठिकाणी डी एड बी एड झालं असेल तर या ठिकाणी त्यांना चांगली गोष्ट आहे. डी एड किंवा बी बी एड शिक्षक पदविका. तसंच मित्रांनो, प्रौढ शिक्षण वर्ग चालवण्याचा अनुभव असल्यास यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. नंतर आहे शिवणकाम निदेशक, दहा जागा आहेत. एस एट श्रेणी आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. S S C Maharashtra I T आयचं यांचं टेलरिंगचं प्रमाणपत्र, तसंच टेलरिंग फर्ममध्ये दोन वर्षाचा प्रत्यक्ष कामाचा आणि व्यवहारिक अनुभव असल्याचं यांना प्रमाणपत्र आवश्यक आहे. लक्षात ठेवा, किती दोन वर्षाचं व्यवहारिक प्रमाणपत्र आवश्यक आहे. नंतर आहे सुतारकाम निर्देशक, दहा जागा दहा जागा एस एट आहे. एस एस सी महाराष्ट्र किंवा तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य सुतारकाम प्रमाणपत्र, तसंच सुतारकाम व्यवसायातील दोन वर्षाचा प्रत्यक्ष कामाचा आणि व्यवहारिक अनुभव असल्याचं प्रमाणपत्र यांना आवश्यक आहे. तर मित्रांनो, हे सगळे या ठिकाणी पात्रता आपण पाहिलेले आहेत, त्यांचं पेमेंटसुद्धा पाहिलेलं आहे. तसंच मित्रांनो, कारागृह विभागासाठी आपली ऑनलाईन बॅच या ठिकाणी सुरू होत आहे. या बॅचची फीस मित्रांनो फक्त पंधराशे रुपये. ज्या बॅचमध्ये तुम्हाला ज्या बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह क्लास मिळतील, रेकॉर्डेड लेक्चरसुद्धा बघू शकता, टेस्ट सिरीज असतील, नोट्स असतील ई बुक स्वरूपामध्ये, तसंच या ठिकाणी रेकॉर्डेड लेक्चर बघू शकता तुम्ही, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे, आयफोनवर सुद्धा क्लास तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तसंच मित्रांनो लॅपटॉपवर सुद्धा हा कोर्स जो आहे हा कोर्स तुम्ही काय करू शकता, पाहू शकता. जेणेकरून मित्रांनो या ठिकाणी म्हणजे तुमची प्रत्येक प्रॉब्लेम या ठिकाणी सॉर्ट आउटचं सोल्युशन दिलेलं आहे. तुमच्या वेळेनुसार तुम्हाला वाटेल तेव्हा वाटेल तितक्या वेळेस तुम्ही हे लेक्चर काय या ठिकाणी पाहू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो ही बॅच जॉईन करण्यासाठी तुमच्या स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे डबल OOAcademy Pune हे ॲप डाउनलोड करायचं आहे आणि ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर तुम्ही या ठिकाणी काय करायचा आहे, कॉल करायचा आहे किंवा या नंबरला व्हॉट्सअप करायचा आहे. तर या ठिकाणी मित्रांनो आजचं लेक्चर मी इथेच थांबतो. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करायचे आहेत, तुमच्या प्रत्येक कमेंटला उत्तर नक्की मिळाल्याशिवाय राहणार नाही. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.